तर एक महत्त्वाची बातमी समोर येते. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा आणि कमी देवा काही नेणे. एकच ध्यास आणि एकच आस घेऊन वारकरी पंढरीच्या दिशेनं चालतायत, पण वारीचा सर्वात अवघड टप्पा आज पार होणार आहे. होय, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पालखी दिवे घाट पार करणार आहे. आपण पाहू शकतो सावळ्या परब्रह्माच्या भेटीसाठी आसुसलेले लाखो वैष्णव हरिनामाचा जयघोष करत दिवे घाट ओलांडतील आणि पाऊस पाणी पिऊन हिरवाईनं नटलेला नयनरम्य दिवे घाट चढण्यासाठी मात्र खूप कठीण असतो. आपण दरवर्षीच पाहतो या घाटातून जाताना या वारकऱ्यांना अनेक समस्या उद्भवतात. नागमोडी वाटांची वळणं थकायला लावतात आणि माऊलीच्या साथीनं आणि हरिनामाच्या जयघोषात हा अवघड टप्पाही वारकरी सहज पार करताना पाहायला मिळतात. तर याविषयी अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी अक्षय बडवे, हे थेट आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अक्षय, अतिशय महत्त्वाची दृश्य आपण पाहतोय. खरं तर एकच ध्यास आणि एकच आस घेऊन वारकरी पंढरीच्या दिशेने चालतायत आणि सगळ्यात अवघड टप्पा आज ते पार करणार आहेत. त्या संदर्भात काय अधिक माहिती मिळते?
तर आपण बघू शकतो तर विठुरायाची आस उरी घेऊन आता सगळा वैष्णवांचा मेळा जो आहे तो पंढरपूरच्या दिशेने रवाना झालेला आहे. पुणे शहरात काल मुक्काम झाल्यानंतर माऊलींची पालखी आणि तुकोबारायांची पालखी जी आहे ती आता पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झालेली आहे. माऊलींची पालखी आता थोड्याच वेळात दिवे घाटाच्या पायथ्याशी पोहोचणार. काही वेळ तिथे विसावा होईल आणि त्यानंतर अवघड असा जो सगळ्यात महत्त्वाचा टप्पा जो या पालखी सोहळ्याचा मानला जातो तो म्हणजे दिवे घाट. हा टप्पा ओलांडून पालखी जी आहे ती आज सासवड मुक्कामी जाणार आहे. तत्पूर्वी मी सध्या वडकी परिसरात उभा आहे आणि आपण हे दृश्य जर पाहिले तर अथांग जनसागर जो भाविकांचा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय, ज्यामध्ये फक्त वारकरीच नव्हे तर त्याबरोबरच लहान मुलांपासून अगदी ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वजण जे आहेत ते एक दिलाने सामील झाल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. वाटेत कुठल्याही वारकऱ्याला अडथळा येऊ नये, त्रास होऊ नये यासाठी सामाजिक उपक्रम जे आहेत ते देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. खिचडी असेल, वेफर असेल किंवा इतर सामग्री जी विठ्ठलच्या वारकऱ्यांसाठी महत्त्वाची मानली जाते ती देखील वाटण्याचं काम जे आहे ते स्वयंसेवी संस्थांकडून या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि आपण या दृश्यात जर पाहिलं तर अगदी आभाळ सुद्धा भरून आलेला आहे. जेव्हा पालखी या दिवे घाटापर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा आहे की वरुण राजाची साथ देखील माऊलींच्या पालखीला लाभेल. तत्पूर्वीचे हे सगळे दृश्य जे आहेत तो लाखोंच्या संख्येचा हा जो वैष्णवांचा मेळा आहे तो आता पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झालेला आहे.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो सावळ्या परब्रह्माच्या भेटीसाठी आसुसलेले लाखो वैष्णव हरिनामाचा जयघोष करतायत आणि दिवे घाट ते आज ओलांडणार आहेत. अतिशय अवघड असं हे वळण असतं, मात्र पाऊस पाणी पिऊन हिरवाईनं नटलेला नयनरम्य दिवे घाट चढण्यासाठी मात्र खूप कठीण असतो आणि तरी देखील हे वारकरी तेवढ्याच जोशाने आणि तेवढ्याच उत्साहाने हा घाट पार करताना आपल्याला पाहायला मिळणार.
जय जय राम राम कृष्ण.